Kumbh rashi एकवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस Saptahik rashifal. Kumbh राशी या आठवड्यातील नक्षत्रांच्या स्थितीवरून असे दिसून येते की प्रेमसंबंधांचा ग्रह मानला जाणारा शुक्र त्याच्या उच्च राशी वृषभ राशीत संक्रमण करेल आणि मालव्य राजयोग बनवेल. तर आठवड्याच्या सुरुवातीला शुक्र मृगशिरा नक्षत्रात प्रवेश करणार आहे आणि केतू आणि राहू देखील नक्षत्र बदलणार आहेत. अशा परिस्थितीत Kumbh राशीच्या लोकांसाठी प्रेमजीवन आणि कौटुंबिक जीवनाच्या बाबतीत हा आठवडा कसा असेल, चला जाणून घेऊयात. Kumbh राशी प्रेमसंबंधांच्या बाबतीत Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आहे. तुम्ही तुमच्या नात्यात एक नवीन वळण देऊ शकता. तुम्ही तुमच्या प्रेमजीवनात काही अपारंपरिक निर्णय घेऊ शकता. जर तुम्ही तुमच्या प्रियकराला तुमच्या भावना व्यक्त करू शकला नसाल तर संधी मिळाल्यावर तुम्ही या आठवड्यात तुमच्या भावना व्यक्त करू शकता. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमच्या प्रेमसंबंधांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. जीवनात शांती राहील आणि मन प्रसन्न राहील. तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदी राहाल, परंतु तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. Kumbh राशी या आठवड्यात तुमच्या योजना अंमलात आणण्याचा काळ आहे. तुम्हाला काही मोठी जबाबदारी मिळू शकते. तुमच्या सहकाऱ्यांशी सुसंवाद राहील. हा काळ आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे आणि काही जुन्या गुंतवणुकीमुळे चांगले उत्पन्न मिळू शकते. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. प्रेमसंबंध सुधारतील. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एखादा जुना मित्र भेटू शकेल. आरोग्य चांगले राहील, पण डोळ्यांची काळजी घेणे आवश्यक आहे. ग्रहस्थिती पाहता Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आरामदायी राहणार आहे. या आठवड्यात तुमची नियोजित कामे तुमच्या इच्छेनुसार घडताना दिसतील. सत्तेत आणि सरकारमधील लोकांशी तुमची जवळीक वाढेल आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता असेल. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या योजनेवर काम करत असाल तर तुम्हाला त्यात विशेष यश मिळू शकते. या आठवड्यात लांब पल्ल्याच्या प्रवासाची शक्यता आहे. जर तुम्ही परदेशांशी संबंधित व्यवसाय करत असाल तर तुम्हाला या आठवड्यात अनपेक्षित फायदे मिळतील. या आठवड्यात नशिबाचा पूर्ण पाठिंबा मिळाल्याने कामाच्या ठिकाणी अनुकूलता राहील. वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. तुम्हाला अनुकूल ठिकाणी बदलीची भेट मिळू शकते. तुमची कीर्ती वाढेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वेळ खूप अनुकूल आहे. या काळात तुमची मेहनत फळाला येईल. बहुप्रतीक्षित शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने संपूर्ण आठवडा सामान्य राहणार आहे. प्रेमसंबंधात परस्पर विश्वास वाढेल. भावंडांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. Kumbh राशी या आठवड्यात तुमच्या कुंडलीच्या प्रेमकथेत सुंदर ऊर्जा प्रवेश करेल. मिथुन राशीतील चंद्रामुळे आठवड्याची सुरुवात होईल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रेमकथेबद्दल अधिक आशावादी वाटेल. नातेसंबंधात असलेल्यांना या ऊर्जेचा वापर त्यांच्या जोडीदारावरील प्रेम वाढवण्यासाठी करता येईल.
तर अविवाहित लोकांना नवीन लोकांना भेटणे सोपे जाईल. मंगळवारी कर्क राशीतील चंद्र मिथुन राशीच्या चंद्राने लवकर आणलेल्या दिवा स्वप्नमय वातावरणात व्यावहारिक ऊर्जा भरतो, म्हणून रोमॅन्टिक हावभाव करण्यासाठी हा एक चांगला दिवस आहे. तर सिंह राशीचा ऋतू बावीस जुलै रोजी सुरू होत आहे, जो तुमच्या नातेसंबंधांवरही प्रकाश टाकेल. पुन्हा एकदा रोमॅन्टिक ऊर्जा कायम राहील. चोवीस तारखेला येणारी अमावस्या प्लुटोच्या विरोधात आहे, जो एका नवीन सुरुवातीचा संकेत देतो, जिथे तुमचे सध्या असलेले किंवा भविष्यात भेटण्याची शक्यता असलेले प्रेमसंबंध तीव्र असतील, जे तुम्हाला बदलून टाकतील. वाढ, आत्मप्रेम आणि तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत असलेले तुमचे बंध उंचावण्याची अपेक्षा करा. Kumbh राशी हा आठवडा तुम्हाला संवाद आणि आत्मनिरीक्षणात्मक अंतर्दृष्टीने भरलेला दिसेल, जो समुदाय आणि आत्मजागरूकतेद्वारे वाढीवर भर देईल. बुध राशीचे गतिमान स्थान सोमवारपासून संवाद आणि प्रेरणादायी देवाणघेवाणीसाठी वेळ दर्शवते. आठवड्याच्या मध्यात करिअरच्या संधी उदयास येतात, विशेषतः सर्जनशील उपक्रमांशी संबंधित नाविन्यपूर्ण कल्पना प्रदर्शित करण्यासाठी एक व्यासपीठ देतात. शुक्र गुरुवारी नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणतो, प्रलंबित बाबी सोडवण्यासाठी खुल्या मनाच्या संभाषणांना प्रोत्साहन देतो. आर्थिकदृष्ट्या अपारंपरिक मार्गांचा विचार करा. तुमचा अनोखा दृष्टिकोन अनपेक्षित नफा मिळवू शकतो. तर आरोग्याच्या बाबतीत समतोल आहार आणि गट क्रियाकलाप आत्म्याला बळकट करतात आणि चैतन्य टिकवून ठेवतात. शनिवारचे संरेखन जागतिक जागरूकता किंवा परोपकारी प्रयत्नांसाठी एक परिपूर्ण टप्पा सेट करते, ज्यामुळे तुमचे मानवतावादी गुण चमकू शकतात. तर आठवड्याच्या शेवटी चंद्राचे पैलू चिंतनशील विराम, ध्यान किंवा जर्नलिंगसाठी एक आदर्श क्षण खोलवर भावनिक आणि आध्यात्मिक आत्मनिरीक्षणात खोलवर जाण्याचे संकेत देतात. या आठवड्यात प्रेरणा घ्या आणि तुमच्या अनोखा दृष्टिकोन दूरदर्शी आदर्श मार्गदर्शक तत्वे म्हणून राखा. एकंदरीत पाहता Kumbh राशी हा आठवडा विविध ऊर्जेचा आहे. तुमच्यात भावनिक खोली, बौद्धिक उत्साह आणि विकसित होत असलेले नाते असू शकते. Kumbh राशीच्या साप्ताहिक राशीची राशी तुम्हाला तुमच्या भावनिक प्रक्रियांबद्दल जागरूक राहण्यास प्रोत्साहित करते. तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्जनशील संधींचा स्वीकार करणे आवश्यक आहे. शुक्र राशीचे भ्रमण हलकेपणा आणि आकर्षक आणेल. राहूचे संक्रमण तुमच्या ओळखीच्या भावनेला आव्हान देत असल्याने तुम्ही स्थिर आहात. Kumbh राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पिवळा असेल, शुभ क्रमांक तीन असेल, शुभ दिवस बुधवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की कामातून तुम्हाला चांगला लाभ मिळेल, नवीन गोष्टी शिकाल. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा शुभ ठरणार आहे.